ओ ओ इकडे या की, तुमच्याकडे काम आहे माझं, या ना.
माझ्याकडं तुझं काम काय?
हा. अहो हाय हो तुमच्यापाशी काम माझं.
आज लईच लाडायला लागली.
लाडायला येत नाही हो, सेवा करते.
मग शेवान माझे.
हा.
अरे वा,
का हो, काय होतंय?
आज कुठं दिवस उगावला नेमका?
हाय तेच.
पूर्वेला उगावलाय का पश्चिमेला उगावलाय का दक्षिणेला का उत्तरेला उगावलाय?
हो हाय तेच उगालाय, पण कसं आहे माहिती का, मी तुमची सेवा केलेली तुम्हाला कधी दिसत नाही आणि मी तुमच्यावर प्रेम केलेलं बी तुम्हाला कधी दिसत नाही.
हां हम्म हम्म होय, म्हणजे असं आहे काय, सेवा केली तरच मेवा भेटतो मग नाही का?
हा हा. नाही तसं काय नाही,
म्हणून तर नाही ना सेवा लाडीगुडी असं काय.
तसं नाही, तसं नाही काय.
मग लईच लाडीगुडी चालली आज, हात पाय चोळायचं आणि हे.
<laughs> हा असंच
हां दर मग हे बी पाय चोळ. हा हा चोळ.
देवायचं ते.
हा बरं वाटतंय जरा बाबा. अगं जरा नेट लाव की.
लावते की, लावते की, <laughs> लावते की.
हा लाव लाव नेट लाव जरा. हा बरं वाटतंय बाबा जरा.
हा चपाय घेतला का पाय बी दिला चपाय लगेच.
हे तर खाजव का जरा. हा इकडे इकडे जरा वर इथं खाजव खाजव इकडे जरा, इथं इकडं. हा हा हे हात राहिलं बघ, हे करायचा.
काय बाया.
हम्म, बरं वाटतंय बाबा.
होय हो.
काय ग?
मी तर काल कुठे गेलते तुम्हाला माहिती आहे.
हा माहिती आहे की हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला गेलती त्यांच्या इथं.
हा मग आता त्यांनी आपल्याला हळदी कुंकाला बोलवलं म्हणल्यावर माझं काम आहे त्यांना हळदी कुंकाला बोलवायचं.
हा मग बरं मग मग बोलव की मग.
<laughs> बोलवते की.
हा मग बोलव, माझं काय हे आहे का तवा त्याच्यात?
अहो तुम्हाला पण विचारलं पाहिजे का नाही, सांगा बरं.
अगं बोलव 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 की
मग बोलो बोलो तसं काय.
बोलव बोल, काय नाही तवा कुठे काय.
मग
अगं बोलव म्हणलं ग.
मी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवणार आहे, पण तुम्ही कामाला जायचंय, कळलं का?
हा मग काय फायदा आहे?
कशाचा
हा ते फायदा नाही का म्हणलं, कामाचा वायदा आहे काय म्हणलं?
कशाचा फायदा? हा हा
नाही नाही तसं काय नाही. बोल बोल. हा
हा आता तसं बी तुम्ही काय करणार आहे घरी थांबून, सांगा बरं. मी तर
अगं तुझ्या हाताखाली लागेल ना काहीतरी करायला, हे घ्या ते घ्या.
हो कसं असतं माहिती का, दररोजची कामं करणं ती वेगळं झालं, आणि माझ्या मैत्रिणी येणार, हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवणार, आणि त्या तुम्हाला मी तुम्हाला काम सांगणार, बरं नाही दिसत.
हा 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 आणि मग नाही ग, पण कसं आहे तुझ्या मैत्रिणी एवढ्या मोठ्या घरी यायच्या आणि मी घरी नसायचो, ते कसं दिसणार सांग बरं?
हां हा
हा चांगलं दिसन का ते सांग बरं?
दिसेल की, उलट चांगलं दिसेल.
कसं चांगलं दिसन? तुझा नवरा कुठे म्हणलं तू काय म्हण सांगणार?
कामाला गेल्यात म्हणणार.
अयो म्हणते हे बघा ही असली आम्हाला बोलावलंय घरी, कुशाल तुझा नवरा कामाला गेलाय, असं कुठं असतं का?
अहो ते हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी यायच्यात हो.
आणि म्हणते आणि किती तुला नावं ठेवते नी कुशाल बाय म्हणते नवऱ्याला किती राबू राबू घेते. हा मग
तसे म्हणतील का?
मग तुम्ही घरीच राहा.
हा, मग मला घरी थांबणं लय गरजेचं आहे. मी इकडचं तिकडचं काय तुम्हाला लागलं हे सवरलं तर मी देईन ना तुमच्या हाताखाली.
हा हा मी काय मागितलं का आणून देत जावं लगेच काय?
हं? हा, तू पाणी मग आण म्हणले की पाणी आणणार, चहा आणणार.
हा चहा आणा म्हणलं का चहा आणा, म्हणजे सगळे म्हणतील बाई सुवर्णाचा नवरा किती गुणाचा आहे.
हा, हाय का नाही?
हा चहा दिला का लगेच चहा आणून देतात, पाणी आणून देतात, उलट तुमचं नाव निघत महाग माहितीये का?
हा हा, चांगल्या चांगल्या मैत्रीण बोलव. हा,
आ
अगं मैत्रिणींना बोलव म्हणलं तुझ्या.
आता काहीतरी म्हणलं की
काय नाही म्हणलं, तुझ्या मैत्रिणींना बोलव ग.
माझे कान वाजले का काय मग?
काय माहिती.
चांगले चांगले मैत्रिणी बोला असं ऐकायला.
हां बरं बरं, बोलव बोलव. हा,
हा हा बोलवते. आणि मग नाही का मला पैसे पाहिजेत.
पैसे.
हा
आणि हळदी कुंकाला कशाला पैसे लागतात? हळदन कुंकू असतंय त्याला, आणि कशाला पैसे लागतात ग? शनिवारीच आणलंय बाजारातून हळदन कुंकू आपण, दहा दहा रुपयाचं आणलंय, इतकालच आलंय ते दहा दहा रुपयाचं.
अहो कसं असतं माहिती का?
आणि आता कुठं कोण लावतंय का हळदी कुंकू? आता टिकली आहेत, टिकली तर टिकली नाही तर हुकली, शेवट पण राहील म्हणून काय सांगता येत नाही.
अहो
आता निघली टिकली, माहिती आहे ना? हा, मग हळदी कुंकाला कशाला पैसे लागतात?
माहिती माहिती. अहो हळदी कुंकाचा कार्यक्रम असला ना नाजूक नाजूक आहे ना हळदी कुंकू लावायला लागतं कळलं का?
मग त्याला कशाला पैसे लागतात? दे.
पहिल्या बायका एवढे मोठे मोठे लावून हिंडायचे.
अगं मग आणलेत की दहा दहा रुपयाचं.
अहो हळदी कुंकाचे नुसतं काय पुढे घेऊन काय करायचंय, त्यासाठी वाण घ्यावं लागतात, वाण लुटायचे असते.
हां
तर जे बाया येतात ना घरी त्यांना हळदी कुंकू लावायचं असतं, मग ते वाण लुटायचं असतं, म्हणजे वाण द्यायचं असतं त्यांना हळदी कुंकू लावून.
हम्म हम्म
म्हणजे वाण म्हणजे एखादी वस्तू, काय पण भेटवस्तू सगळं असतंय.
काय काय असतंय?
काय कुणी कुणी कशाचे असं म्हणजे वस्तू मला नाही आपापल्या देतात, तर मला ना असा हळदी कुंकाचा करंडा द्यायचा आहे.
हम्म हम्म
म्हणजे आपापल्या मनाने देतात कोणी काय, पण मी सुचवलंय मला हळदी कुंकाचा करंडा द्यायचा, म्हणजे सुहासिन बायांना मग हळदी कुंकाचा करंडा द्यायचा आहे, म्हणून मला पैसे पाहिजे होते ते घेऊन यायला.
हम्म हां, अगं कसं आहे माहिती आहे का, या हळदी कुंकू कार्यक्रम हा फक्त तुमचा बहाणा असतो.
हां
नाहीतरी हिची साडी भारी का माझी साडी भारी का हिचं दागिनं भारी का माझं दागिनं भारी, हेच दाखवायचा कार्यक्रम असतो. आणि म्हणे हळदी कुकाचा कार्यक्रम.
तसं नसतं अहो, तसं काय नसतं. कोणी सांगितलं तुम्हाला?
हां
कोणी डोक्यात भरवलं तुमच्या असलं काय बी? तसं काय नसतं. हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणजे सुहासिन बायांना बोलवायचं, हळदी कुंकू लावायचं, ते वाण लुटायचं, चहा पाणी करायचं असतो घरी.
हम्म हां, आणि एकमेकीवर जाळायचो, भया तिची साडी किती भारी होती. आणि ते दुसरीने म्हणायचं, अगं कसली साडी भारी, तिच्यापेक्षा एक माझी साडी लय भारी. असलाच कार्यक्रम असतोय. आणि हो की आत्ताच बाया माया नवऱ्याने हे करून आणलंय, हो सक्राती निमित्त गंटन करून आणलाय, चप्पल हार करून आणलाय, राणी हार करून आणलाय. असलाच कार्यक्रम असतोय.
नसतो तसलं काय नसतो.
आता तुला बी तसंच असन, हे गळ्यातलं दाखवायचं असन, हे नवऱ्याने माझ्या सक्रातीला केलंय, हे कानातलं केलंय, हे मासोळ्या आत्यांनी केल्यात, हे दाखवायचं असत्यान.
आहे का नाही? त्याच्यामुळे तर एकमेकीला एकमेकीच्या घरी बोलवून दाखवायचा आहे कार्यक्रम.
तसं नाही. अहो तसं नसतं.
मग
हा काय कार्यक्रम गायातला दाखवायला बोलवायचा कार्यक्रम असतो का? काहीतरी उगाच. हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो तो. सक्रातीच्या निमित्ताने ठेवतात. आता सक्रात झाली का नाही, मग सक्रात झाली का महिनाभर हळदी कुंकाचाच कार्यक्रम असतो प्रत्येकाच्या घरी.
बरं बरं ठीक आहे,
त्यामुळे मला पैसे द्या.
बरं देतो पैसे तुला, पण तुला तर माहिती आहे
द्या ना. काय हो?
मी प्रश्न विचारेन त्याची उत्तरं दे आणि लगेच पैसे घे.
बरं बरं विचारा की, मला पैसे पाहिजेत म्हणल्यावर मी उत्तर देणारच.
विचारू का?
हम्म विचारा.
बरं चालतंय. आता बघ पहिला प्रश्न तुझ्यासाठी. हा, हे वीस आणि ते वीस किती झाले बरं?
हम्म त्रेचाळीस.
शाबास, चुकली का नाही तू? किती सोपा प्रश्न विचारला होता. हे वीस आणि ते वीस किती?
अहो वीस आणि तेवीस त्रेचाळीसच होतात. तुम्हाला कळतच नाही, तुम्हाला गणितच येत नाही, तर त्यात तुमचा दोष नाही काय.
अगं नीट ऐक, हे वीस आणि ते वीस म्हणजे तिकडचे वीस किती झालं?
काय
हे वीस आणि ते वीस म्हणजे तिकडचे तिकडचे तेवीस म्हणजे तिकडचे वीस किती झाले?
मग आधी तुम्हाला सांगायला नाही, तिकडचे वीस आणि इकडचे वीस काय म्हणलात?
अगं मग कश
हे वीस आणि तेवीस, मग त्रेचाळीसच होणार ना.
अगं तिकडचे वीस मी म्हणलं, हे वीस आणि ते वीस म्हणजे तिकडचे वीस, चाळीस झालं. चुकलं उत्तर.
तुम्हाला पैसे नसतात द्यायचेत ना, म्हणून असले काहीतरी शब्द करतात.
अगं द्यायचेत पैसे. बरं सोपा सगळ्यात विचारतो.
विचारा.
हां एकदम सोपा आणि आणि लगेच पैसे देतो तो.
हा चालतंय.
उत्तर पण चुकू नको आता बरं का, चालतंय ना?
नाही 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 चुकत. हा
बरं ठीक आहे. एक वेळेस ना महात्मा गांधीजी माहिती आहेत ना तुला?
माहिती आहेत की,
राष्ट्रपिता महात्मा गांधीजी ते एकदा विमानाने प्रवास करत होते आणि विमान असं आकाशातून चाललं होतं.
माहिती आहेत. हा असं का?
हां असं आणि इकडून भरपूर वारा सुटला होता, भरपूर वारा सुटलेला.
हम्म हम्म हा का? हम्म
मग महात्मा गांधीजींनी असं बाहेर बघितलं हळू डोकून खिडकीतून, आयला वारा तर लय सुटला, विमान तर लय उंचावर आलंय.
हा हा
मग असं डोकून बघितलं खिडकीतनं बाहेर आणि विमान इकडून चाललं होतं आणि महात्मा गांधीजी इकडून चालले होते आणि इकडून वारा वाहत होता.
हम्म हम्म
मग महात्मा गांधीजी महात्मा गांधीजींनी असं बघितल्यावर त्यांची केस कुठल्या दिशेला उडते?
ह्या दिशेला उडणार.
चुकलं का नाही तर सुद्धा उत्तर तुझं?
अहो तुम्ही काय येडे बिडे आहेत काय हो? असं विमान आहे ना, असं वार आहे ना, मग असं बघितलं अशा वाऱ्याने अशीच केस जाणार ना का अशी जाणार होय?
हम्म
अशीच जात असतात केस, कळलं का?
काय अगं अगं इकडून विमान चाललं होतं आणि इकडून वारा वाहत होता आणि महात्मा गांधीजींनी असं डोकून बघितलं बाहेर, कुठल्या दिशेला केस जाते त्यांची?
काय काय कळत बी नाही मिळत बी नाही. हा हम्म असं बघितलं का अशीच केस जाणार ना.
झालं, एवढा सोपा प्रश्न विचारला आता म्हणलं पैसे द्यावा तुला, तेवढ्यासाठी सोपा प्रश्न विचारलेला, ती बी चुकून बसलीच का नाही तू?
अहो केस ह्या साईडला उडणार, वारा असं आहे, असं असं वारा असल्यावर अशीच केस जाणार ना. तुम्ही बसा विमानात आणि बघा आणि मुंडका बाहेर काढा, तुमचे बी केस इकडे का जातात का नाही बघा आणि मग मला सांगा, कळलं का?
अगं पण तू चुकलं ना तुझं उत्तर, आता काय करायचं?
कसं काय चुकलं बरं?
तू महात्मा गांधीजींना बघितलंय ना?
हो मग.
नोटत बघितलंय, फोटोमध्ये बघितलंय,
अहो रोजच्या नोटांमध्ये आहेत की महात्मा गांधी, एवढं काय.
बघितलंय ना?
हा मग.
मग महात्मा गांधीजींनी असं बघितलं खरं, पण तुला माहिती आहे ना महात्मा गांधीजी टकले होते ते, केस कशी उडते त्यांच्या इकडे.
हा हा मग तुम्ही का असा प्रश्न विचारला?
मग प्रश्न तसंच असतात, फसव प्रश्न.
अहो तुम्हाला पैसे द्यायचे नसतात मला, म्हणून असे प्रश्न विचारता आणि मला गंडवताय तुम्ही, कळलं का? इकडं बघा, इकडं माझ्याकडं. पैसे द्यायचे नसतात तर कशाला असले बहाणे करता? जगात अख्ख्या जगात म्हणलं ना तुमच्यासारखा नवरा कुठंच नसन. पैसे नाही देण्यासाठी इतके मोठे मोठे बहाणे शोधून काढतात. स्पष्ट स्पष्ट सांगा जा ना, पैसे नाही द्यायचे, नको हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवू, मी काय तुला पैसे देत नाही म्हणून सांगायचं ना सरळ सरळ.
अगं तो प्रश्न चुकली ना, मग आता काय करू मी तरी?
मग द्या आता पैसे.
देणार होतो पण तो प्रश्न चुकली. प्रश्नाचं उत्तर बरोबर जर आले असते ना तर लगेच पैसे तुला दिले असतं.
तुम्हाला पैसे द्यायचे नव्हते.
वाटत ना, निघ. आले मोठी हळदी कुकाचा कार्यक्रम ठेवणारी.